भारतीय संविधान दिनाच्या सर्वप्रथम संपूर्ण देशामध्ये एकशे चाळीस कोटी जनता घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, जगातलं सर्वोत्कृष्ट त्या संविधानाचा संविधान दिन आपण आज साजरा करत असतो.
नगरपालिका निवडणुकीसाठी मलकापूर शहरांमध्ये अनेकांनी उमेदवारी अर्ज भरल्याची माहिती आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांचे आज मलकापूर येथील नूतन शाळेच्या लहानशा जागेत अजित पवार यांची सभा घेण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मंत्र्यांच्या सभेला चार गुंठे सुद्धा जागा भरली नसल्याने सर्व ठिकाणी खाली खुर्च्या पाहून अजितदादा आल्यावरती राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसकडून आपल्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची काय लायकी आहे हे कळेल या उद्देशाने जमाव करण्यासाठी विविध प्रकारचे प्रबोधन देऊन गर्दी जमा करण्यात आली, अशी चर्चा मलकापूर शहरातील नागरिकांमध्ये होती. अजितदादा पवार यांनी मलकापूर या ठिकाणी येऊन उमेदवारांसाठी विकास कामाच्या मुद्द्यावरती भर देत असल्यास जमाव यांना प्रबोधित केलं. यावेळी अजितदादाकडून विकास कामाच्या मध्यावर्ती मलकापूर येथे मागील पाच वर्ष पक्षविरोधात टीका केल्या गेल्या. यावेळी अजितदादाकडून विकास कामांच्या माध्यावरती मलकापूर येथे मागील पाच वर्षीय पक्षविरोधात टीका केल्या. पक्षामध्ये पाणी नाही तर मलकापुरात ते काय आणू शकणार असं म्हणत टोला देखील यावेळी देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्षनेते उमेदवार प्रसाद जाधव, अरुण आगनवार, अमोल टप, संदीप राजपूत, वीरसिंग राजपूत, राजू डोफे इतर कार्यकर्ते सभेला उपस्थित होते. Mahasagar News साठी कैलास काळे, मलकापूर.
त्या मलकापूर शहरामध्ये तसं पाहिलं तर एक मोठं शहर, ह्या शहराची लोकसंख्या देखील जर आपण पाहिली तर अठ्ठावन्न हजार लोकसंख्या, मतदारसंख्या, आणि त्याच्यातलं साधारण तीस हजार हिंदू आहे, अठ्ठावीस हजार मुस्लिम आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे. आपल्याला सर्वांच्या मध्ये लाडक्या बहिणीनं जातीय सलोखा ठेवायचा. मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस वंदन करतो, आपण वंदन करतो, त्यावेळेस त्यांनी त्या काळामध्ये काय केलं? सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशीचा त्यांचा काळ होता. त्याला जवळपास पाचशे वर्ष, चारशे पेक्षा जास्त वर्ष होऊन गेली. मित्रांनो, त्या काळात बंधू भगिनींनो, त्यांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं. आणि आज मात्र आपल्याला खऱ्या अर्थाने त्या गोष्टीची गरज आहे. आज माझा मागासवर्गीय, हिंदी भाषिक, मराठा, लेवा पाटील, माझा माळी समाज, माझा तेली समाज, माझा सोनार समाज, माझा धनगर समाज, इतर पण वेगवेगळा समाज, असा सगळा समाज, मग त्याच्यामध्ये मारवाडी, सिंधी, गुजराती, राजपूत, जैन, कलाल, कुणबी, देशमुख असे अनेक लोक या मलकापूर परिसरात राहतात. शेवटी तुम्ही या शहरामध्ये राहत असताना काय अपेक्षा असतात? आपले प्रश्न सुटावे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय तुम्ही घेता. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चांद्यापासून बांद्यापर्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा हा निर्णय घेता. तसंच ही नगरपालिकेची निवडणूक आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही ग्रामीण भागाचा विचार करता, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या शहरांचा विचार करता, परंतु आपल्या ज्या नगरपालिका आहेत त्याचा विचार करताना काय अपेक्षा आहे? आज आम्ही आमचे कार्याध्यक्ष प्रसाद नारायणराव जाधव यांनी या मलकापूरच्या पंचक्रोशीमध्ये सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र या जडणघडणामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळाच्या पासून.